वाघ हा भारताचा राष्ट्रीय प्राणी आहे. हा प्राणी मांजर कुळातला मानला जातो. वाघांच्या अनेक जाती व अनेक प्रकार आहेत. त्यापैकी पांढरा वाघ, बिबट्या वाघ, ढाण्या वाघ अशा काही जाती आहेत. बिबट्या वाघाच्या अंगावर पिवळसर मखमली केस असतात. त्याच्या अंगावर काळे ठिपके असतात. बिबट्या वाघ हा भारतात उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, केरळ, कर्नाटक इथे आढळतो. कोणत्याही दोन वाघांच्या शरीरावरील पट्टे सारखे नसतात. पोट, गळा व पाय यांच्या आतील फर पांढऱ्या रंगाची असते. वाघाची उंची खांद्याजवळ 95 ते 110 सेंटीमीटर असते. शरीराची लांबी शेपटीसह 275 ते 312 सेंटीमीटर असते. शेपटी सर्वसाधारणपणे 80 ते 111 सेंटीमीटर लांब असते. पुढचे पाय मजबूत असतात. दात मजबूत असतात. त्यांचे सुळे 7.4 ते 11 सेंटीमीटर लांबीचे असतात. मार्जार कुलातील वाघाचे सुळे हे सर्वात लांब सुळे आहेत. नर मादीपेक्षा मोठा असतो. नराचे वजन 185 ते 260 किलोग्रॅम असते, तर मादीचे वजन 110 ते 180 किलोग्रॅम असते. नराचे पुढचे पंजे मादीच्या पंजापेक्षा मोठे असतात. त्यावरून नर ओळखता येतो. वाघाची डरकाळी साधारणतः 3.5 किमी पर्यंत ऐकू येते. पूर्ण क्षमतेने वाघ प्रति तास 70 किलोमीटर वेगाने धावू शकतो. वाघाच्या मादीला वाघीण म्हणतात. वाघाच्या पिलांना बछडे म्हणतात. एक वाघ आपल्या हद्दीत दुसऱ्या वाघाला येऊ देत नाही. वाघिणीला एका वेळी 2 ते 3 बछडी होतात. वाघाचे बछडे लहानपणी अगदी मांजरीच्या पिलांसारखी दिसतात. शिकार शोधणे, शिकार पकडणे, आपल्या भक्ष्यावर हल्ला कसा करायचा या गोष्टी वाघीण आपल्या बछड्यांना शिकविते. काही वाघ हे नरभक्षक असतात. वाघ हा प्राणी म्हातारा होऊ लागला की त्याचे दात, नखे गळून पडतात. स्नायू पण शिथिल होऊ लागतात. शक्ती कमी होते. परंतु हाच वाघ जंगलातून एकदा मनुष्य दिसल्यास त्यांच्यावर झडाप घालतो. वाघाची आणखी एक जात म्हणजे पांढरा वाघ. या प्रकारचे वाघ रेवाच्या जंगलांमध्ये आढळतात. या वाघांच्या कातडीचा मूळ रंग पांढरा किंवा थोडा राखी असतो. त्यावर थोडे मळकट रंगाचे पट्टे असतात. पांढऱ्या वाघाचे ओठ गुलाबी असतात व डोळे निळे असतात. हे वाघ फारच रुबाबदार व ताकदवान दिसतात. रेवा हे जंगल मध्य प्रदेशात आढळते. सामान्यपणे वाघ मोठ्या तसेच मध्यम आकारमानाच्या क्रूरी प्राण्यांवर जगतो आणि शिकार करून खातो. सांबर, चितळ, बारशिंगा, नीलगाई, गवा, म्हशी त्याचे भक्ष्य आहे. यांखेरीज कुत्रे, बिबटे, मगर यांचीही तो शिकार करतो. शिकार करताना तो भक्ष्याच्या गळ्याचा चावा घेतो आणि पुढच्या दोन्ही पायांनी भक्ष्याला पकडून त्याला जमिनीवर लोळवतो. जोपर्यंत भक्ष्य गुदमरून मरत नाही तोपर्यंत तो गळा सोडत नाही. ससे, वानरे यांची शिकार करताना तो काही वेळा लहान भक्ष्याला पंजाच्या फटक्याने ठार मारतो. भक्ष्याला मारल्यावर तो भक्ष्याला झाडाझुडपात ओढत नेऊन ठेवतो आणि नंतर खातो. 2 आठवड्यांपर्यंत तो अन्नाशिवाय राहू शकतो, परंतु अन्न मिळाले नाही तर तो दुसऱ्या मांसाहारी प्राण्यांनी केलेली शिकार पळवतो.
मात्र अशा वेळी त्याचा इतर प्राण्यांशी संघर्ष होतो. अशा परिस्थितीत बिबटे, रानटी कुत्रे, तरस, कोल्हे, अस्वले, मगरी यांच्याशी वाघाची लढाई होते. वाघ क्वचितच माणसावर हल्ला करतो. मात्र जो वाघ माणसावर हल्ला करतो त्याला माणसाच्या रक्ताची चटक लागते. प्राणीसंग्रहालयातील वाघांना दररोज 3 ते 6 किलोग्रॅम मांस पुरवावे लागते. वाघ या प्राण्याबद्दल माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि प्राण्यांविषयी नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.